नमस्कार, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये फार विशेष असा व्हिडिओ आहे, कारण टिपिकल राणी हार, शाही हार किंवा तुर्कीस पॅटर्न मध्ये आपण नवीन केलेले हार, अशा हारांचे प्रकार पाहणार आहोत. तर आवडले असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, खाली नंबर दिलेला आहे आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. चला तर आपण राणी हाराचे प्रकार बघूया. हा प्रकार हा दुबई पॅटर्न मध्ये तुर्कीस हार केलेला आहे, अगदी हुबेहूब सोन्यासारखा केलेला आहे. फार युनिक आहे, म्हणजे अनकॉमन डिझाईन आहे आणि ह्याला मिरर फिनिश म्हणतात. पाठीमागं मिररिंग बघा कसं केलेलं आहे, कव्हरिंग, आणि जवळनं पण फार सुंदर दिसतो, कारण हा हार फार छान आहे. अगदी सोन्यामध्ये हा 40 ते 50 ग्रॅम मध्ये होतो, तो आपण अर्धा ग्रॅम मध्ये केलेला आहे. हा बघा, आपण अगदी फिनिशिंग जवळनं तुम्ही बघू शकता, फार छान आहे. अगदी सोन्यासारखं मध्ये कुंदन वापरलेले आहेत की ते कोण म्हणणारच नाही. आणि अशा लुक वर पण ते इतकं सुंदर दिसते काठाच्या साड्यांवर. काठाच्या साडीवर बघा. आता हा राणीकम शाही नाजूक, कोणाकोणाला खूप ब्रॉड नकोय, मध्ये थोडस स्केच कलर हवंय, या टाईप मध्ये असे केलेले आहे. खूप छान छान केलेले आहेत की अगदी सोन्यासारखे दिसायला, नाजूक, सिंपल, सोबर. हा एक माझ्याकडचा स्पेशल आहे की हा घातला तर कोणीही म्हणणार नाही की तुम्ही ग्रॅमची वस्तू वेअर केलेली आहे, अगदी सोन्यासारखा हुबेहूब. आणि असं सेटवर लावून बघा. सुद्धा मी थोडस त्याचं थीम केलंय की मॅचिंग कळतं कशाने काय. आणि आपल्याकडे महाराष्ट्रात शक्यतो पिवळ्याला अजूनही खूप मान आहे, त्यामुळे पिवळं सोनं बेस्ट. म्हणजे अँटिक रजवाडी जेवढं आलंय तरी पण पिवळं हे आपल्याला सगळ्या महिलांना आवडणारं दागिन्यांमध्ये कलर आहे. हे बघ, हा एक सुंदर आहे, फार छान केलेला आहे. कोणाक माळ वगैरे एक पदरी हवं असतं त्यावेळेस असं सुंदर छान तुर्कीस पॅटर्न मध्ये इतकं जाळीदार काम आहे. बघा, हे 1 ग्रॅम मध्ये पूर्ण अशक्य ते आपण शक्य केलेलं आहे, अगदी हातकामावर. बघू शकता जवळनं. छान छान एक सुंदर हार केलेला आहे नाजूक, कारण खूप 1 ग्रॅम मध्ये खूप बडबडीत नकोय, पण सोबर दिसावा आणि सोन्याचं फील यावं, हे असं या हारामध्ये पूर्ण त्या पूर्तता होतात, कारण फार असं म्हणजे ओरिजिनलचं फील राहतं फार जवळनं. अजून बघू शकता राणी कमशाही, अगदी सुंदर. लग्नाकार्यात एक जरी घातला तरी अगदी सुंदर दिसेल. चार पदरामध्ये घसघशीत. आता यू हारामध्ये आपण बघू शकतो, हा एक प्रकार केलेला आहे.
फार सुंदर आहे आणि ह्याची घनता पण अगदी सोन्यासारखी आहे बरं, म्हणजे अगदी छान. आणि मुवमेंट पण अशी सोनं जसं आपण मुवमेंटनी वळवतो ते सगळ्यात महत्वाचं आहे, कारण माझ्याकडची तीच खासियत आहे, सोन्यासारखा लवचिक दागिना आपल्या 1 ग्रॅम मध्ये करून देणार आपलं विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. मी माझा खाली नंबर देतीच आहे, आवडला असेल तर नक्की शेअर करा सगळ्या मैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना वगैरे, कारण एवढा छान व्हिडिओ आणि एवढ्या सुंदर सुंदर डिझाईन आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात. हे पहा, त्यामुळे नक्की सगळ्यांना ही लिंक पण शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण हा चॅनल हा माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे सगळ्यांना शेअर करा. हे पहा किती सुंदर आहे बघा, म्हणजे दागिना सुद्धा बोलेल इतकं सुंदर आहे, इतकं रेखीव आणि इतकं छान. हे पहा, मोहरी मण्यांची माळ म्हणतात याला. Two side brooch, one side brooch mostly असतो, पण आपण टू साइड ब्रोच केलेला आहे. फार सुंदर आहे. हा आपल्याकडचा सगळ्यात स्पेशल कोयरी हार 3 पदर, यात सिंगल पदरही मिळतो, डबलही मिळतो आणि 3 लाईन मध्ये पण केलेला आहे बघा. फार सुंदर आहे. अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिन्यांमध्ये मोजला जाणारा हा एक कोयरी हार आहे, जुना प्रकार. म्हणजे पूर्वी एक पदर, दोन पदर, आता आपण त्यात 3 केलेले आहेत, पण तुमच्या मागणीनुसार करून देऊ शकतो. तर खाली नंबर दिलेलाच आहे, तर नक्की आवडला असेल तर सगळ्या ग्रुपला तुमच्या शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना छान बघता येईल व्हिडिओ आणि ऑर्डर करता येईल. तर स्क्रीनशॉट घेऊन आजच आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.